नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातील एका गाजलेल्या आणि नाट्यमय घटनेबद्दल. मित्रांनो, त्याआधी circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, 2019मध्ये फडणवीस आणि अजित पवार यांनी अवघ्या 80 तासाचं सरकार स्थापन करून सगळ्यांना धक्का दिला होता आणि आता या घटनेचा मोठा खुलासा खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. चला जाणून घेऊया या मागची संपूर्ण कहाणी. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पेचप्रसंग निर्माण झाला होता. shiv sena भाजपा युतीने निवडणूक जिंकली होती, पण उद्धव ठाकरे यांनी युती तोडली आणि महाविकास आघाडीच्या चर्चा सुरू झाल्या. पण अचानक एका पहाटे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी शपथविधी घेतली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण हे सरकार फक्त 80 तास टिकलं. आता इंडिया टीव्हीच्या aap ki adalat या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल मोठा खुलासा केला आहे. त्यांनी सांगितलं की हा सगळा डाव शरद पवार यांच्याशी चर्चा करूनच आखला गेला होता. होय, ऐकलत ना, शरद पवारांचे दूत फडणवीस यांच्याशी संपर्कात होते आणि सगळं ठरलं होतं की भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन सरकार स्थापन करतील. फडणवीस यांनी असंही सांगितलं की उद्धव ठाकरेंनी युती तोडून पाठीत खंजीर खुपसला, त्यामुळे शरद पवारांशी चर्चा सुरू झाली. पण शरद पवारांनी अचानक आपला शब्द फिरवला आणि हा सगळा डाव फसला. फडणवीस म्हणाले, अजित पवारांनी शब्द पाळला, पण शरद पवारांनी का यू टर्न घेतला हे मला माहीत नाही. आणखी एक धक्कादायक खुलासा म्हणजे राष्ट्रपती राजवट लागण्यामागेही शरद पवार यांचाच हात होता. फडणवीस यांनी सांगितलं की शरद पवारांच्या सांगण्यावरूनच राष्ट्रपती राजवट लागली. त्यांचं असं ठरलं होतं की राष्ट्रपती राजवट लागल्यानंतर शरद पवार महाराष्ट्राचा दौरा करतील आणि मग म्हणतील लोकांना स्थिर सरकार हवं होतं, म्हणून भाजपा आणि राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. यासाठी राष्ट्रवादीच्या संमतीचं पत्रसुद्धा फडणवीस यांच्या संगणकावर टाईप झालं होतं. पण मग शरद पवारांनी का माघार घेतली? फडणवीस यांना यांचं उत्तर माहीत नाही. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि पहाटेचा शपथविधी केवळ इतिहासात एक नाट्यमय पान बनून राहिला. फडणवीस यांनी हेही मान्य केले की राजकारण हे एक प्रकारचं युद्ध आहे आणि या युद्धात टिकून राहण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीसोबत तडजोड केली होती.
तर मित्रांनो, हा होता महाराष्ट्राच्या राजकारणातील पहाटेच्या शपथविधीचा थरारक किस्सा. शरद पवारांचा रोल, अजित पवारांचा निर्णय आणि फडणवीस यांची रणनीती सगळंच नाट्यमय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी खरंच यू टर्न घेतला की हा सगळा डाव काही वेगळाच होता? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच राजकीय खुलासे आणि गाजलेल्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या बातम्यांचा सफर असाच चालू राहील. तोपर्यंत नमस्कार.